चला तर मग आज बनवूया मस्त असे गरम गरम पॅटीस. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. बटाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये घालून थोडं पाणी घातलं. गॅसवर ठेवून दोन सिट्या आपण करून घेणार आहोत. उकडून झाले की त्यामधली हवा काढून घेतली आणि बटाटे चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण याची साल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर साल काढली तर हाताला चटके लागणार नाहीत आणि पटकनही सोलून होतील. सर्व बटाटे व्यवस्थित सोलून घेतले. आपण बेसनपीठ भिजवून घेणार आहोत. बेसनपीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, हाताने रगडून थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भिजवून घेतली की एक पाच ते दहा मिनटं आपण ही अशीच ठेवून घेऊया. तोपर्यंत मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक चमचा जिरं, एक चमचा धने घेतलेले आहेत आणि थोडं लसूण घेऊन मस्त असं बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमधूनही बारीक करू शकता. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, थोडं मोहरी घातली आणि कढीपत्ता घालून घेतला आणि नंतर आपण तयार करून घेतलेला जे ठेचा होता तो घालून घेतला. छान लालसर असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि थोडी धने पावडर घालून घेतली. छान असं हे परतून घेतलं. नंतर उकडून घेतलेले जे बटाटे होते ते हाताने कुस्करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे व्यवस्थित कुस्करून घालून घेतले आणि थोडंसं मिश्रण जे आहे हे आपण परतून घेणार आहोत. थोडंसं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये नंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि थोडासा आमचूर मसाला घालून घेतला. तुम्ही याऐवजी चाट मसाला पण घालू शकता. बटाटे थोडे कोरडे वाटले म्हणून यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारून घेतला आणि व्यवस्थित एक दोन ते तीन मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. पॅटीसमध्ये भरण्यासाठी अशा पद्धतीने मसाला बनवला तर खूप छान होतो आणि खायला पण मस्त लागतो. मसाला तयार झालेला आहे. आता हे थोडं थंड करून घेतलं आणि परत एकदा चमच्याने मऊ करून घेतलेलं आहे. थोडेसे शेंगदाणे भाजून त्याची साल काढून काप करून घेतलेले ते पण यामध्ये घालून घेतले. थोडीशी मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत एकदा हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. आपण पॅटीस तयार करून घेऊयात. तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे पॅटीसचं ते यामध्ये ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे आणि त्यावर ब्रेड ठेवून हे आपण थोडंसं हाताने दाबून घेऊयात. सर्व व्यवस्थित तयार करून घेतले. तुम्ही एकतर हे असेच तळून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने अर्धे अर्धे करून पण तळून घेऊ शकता. आता हे पॅटीस आपण तळून घेणार आहोत. बघू शकता बेसन पीठ जे आपण भिजवून ठेवलं आहे थोडंसं घट्ट वाटलं, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मस्त असं बेसन पिठामध्ये पॅटीस आपले भिजवून घ्यायचे आहेत तयार केलेले आणि मस्त गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. छान लालसर होईपर्यंत अशा पद्धतीने तळून घ्या आणि गरम गरम मस्त बाहेर हॉटेलमध्ये न जाता घरीच खा. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असे एकदम सहजपणे हे पॅटीस तयार होतात आणि मस्त असे हे टंब फुगलेले पण आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत. एकदम जसे हॉटेलमधले असतात ना त्याच पद्धतीचे पॅटीस घरी पण तयार होतात. सर्व पॅटीस मी व्यवस्थित छान असे लालसर होईपर्यंत तळून घेतले. आता एक जे आपण अख्ख्या ब्रेडचे बनवले होते ते नंतर तुम्ही अशा पद्धतीने चिरून घेऊ शकता. बघा एकदम मस्त झालेले आहेत. बेसन पीठ थोडं पातळ होतं त्यामुळे एकदम छान असे जास्त जाड न होता तयार झालेले आहेत. मस्त कट करून घेतले, त्यावर थोडासा टोमॅटो सॉस, तुम्ही पुदिन्याची हिरवी चटणी पण वापरू शकता, थोडी कोथिंबीर बारीक शेव घालून घेतली आणि मुलांना गरम गरम खायला सर्व केलं. चला तर मग त्याचबरोबर मी थोडासा मसाले भात पण बनवला होता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.